एकत्र येत असतील तर अतिशय आनंदाची बातमी आहे खासदार सुप्रिया सुळे राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्रातले वाद मोठे आहेत माझ्यासाठी अतिशय बातमी आनंदाची आहे मी दोघांनाही संपर्क साधला ही गोष्ट खूप समाधानी आहेत आमची आणि बाळासाहेब ठाकरे यांचे पाच ते सहा दशकांचा कौटुंबिक संबंध आहे राज ठाकरे व उद्धव ठाकरे आमच्या कुटुंबासाठी आजही प्रिय आहेत बाळासाहेब आज हा दिवस बघण्यासाठी असते तर आज आम्हाला खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघे एकत्र येत असतील तर राजकीय आणि कौटुंबिक इतिहासातला सोनेरी दिवस आहे दोन बंधू महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येत असतील तर आपण मनानं त्यांचं स्वागत केलं पाहिजे दोन्ही पवार एकत्र यावेत का या, या प्रश्नावर पांडुरंगाची इच्छा आहे नातेसंबंध माझ्यासाठी आजही आणि उद्याही खूप महत्त्वाचं आहे अशी देखील प्रतिमा प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे झालंय म्हणलं रे तुझा कॅमेरामॅन काही दुपारच्या नंतर खर तर महाराष्ट्रात एक मुलाखत पुन्हा गाजतीये महेश मांजरेकर यांनी मनसे अध्यक्ष शारा राज ठाकरेंची मुलाखत घेतली त्या मुलाखतीचा प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही हो दोघांनी बंधून एकत्र यावं का असं तुम्हाला वाटतं का त्यावर राज ठाकरेंनी जे उत्तर दिलं की महाराष्ट्र आमच्यापेक्षा खूप मोठा आहे एकत्र आलं तर आनंद होईल जो वाद झाला होता तो किरकोळ होता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी गेल्यात आता हितासाठी माझी तयारी आहे पण त्यांची तयारी आहे का आ, राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची लाईन आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमची आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि म्हणजे उद्धवजी आणि हे दोघही आम्हाला सगळ्यांना आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघही तेवढेच प्रिय आहे आणि आज दोघं भाऊ एकत्र येत है। आहेत मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघ एकत्र येत असतील तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी उद्धव ठाकरेंनी काही अशी जे म्हणतात त्यांनी कोणासोबत उठाव कोणासोबत बोलावं कोणाच्या परीक्षेला जावं हे जर ठरवलं त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्याच्यासोबत जायला तयार असं दोघांच्याही असे लोकांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्या चॅनलवर ऐकलेले नाही त्यांचे स्पोक्स पर्सन कोणते त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा पण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने म्हटलं स्वागत ठाकरे म्हणत मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं पण ठाकरे एकत्र येत असतील तर जसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का याबद्दल तुम्हाला काय वाटत पांडू रंगाची इच्छा तरी तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे मात्र नितेश राणे म्हणतायत की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे हो दोघंही अस्तित्वासाठी एकत्र येतो मी माझ बोलू शकते मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी आणि मी अनेक वेळा आहे की रिश्ते जोडणे केली आहे ताकद लागते जोडणे केली नाही त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्वाची कालही होती आजही आणि उद्याही राहतील त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल कोणीही असेल तर त्याचं मी स्वागतच करीन प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत एक खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं ह्याच्यात नेहमी दोन्हीकडून जर पेहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये नेगेटिव्ह का बघावं आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतूनी लोक करत असतात याचा अर्थ राज ठाकरे असं घ्यायचं तब्येत आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या तुम्ही घाई कशाला करता बुलेट ट्रेन मध्ये कशाला बसलाय हा मोमेंट एन्जॉय करा दोघ एकत्र यायचा पुढे पुढे बघू घाई काय दोन भाऊ येत आज ते करा त्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळू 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 हिंदी मराठी साठी एकत्र येतात ती तर मी एकत्र यायला काय नाही माझं तर तुमच्या या बोर्डाबद्दल काय म्हणणे पहिलं ट्विट या न्यू एज्युकेशन पॉलिसीवर महाराष्ट्रात मी केलं हा फक्त भाषेचा विषय नाहीये हा भाषेचा विषय आहे इतिहासाचाही विषय आहे करिक्युलमचाही विषय आहे म्हणजे माझं म्हणणं आहे की एस एस सी बोर्डाचं काय होणार सीबीएसई बोर्डचा माझा विरोध नाही म्हणे ऑप्शन दिले पाहिजेत एस एस सी बोर्डामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिपीट करते पुन्हा तेच सांगते की एस एस सी बोर्डाचा असरचा रिपोर्ट गाववाडी वस्तीचा फार काय सगळ्या देशात उत्तम आहे का तशी परिस्थिती नाही तेव्हा ज्या शिक्षकांना अजून मदतीने मुलांना शंभर टक्के गणित भाषा इतिहास सायन्स हे शिकवायचं आहे ते शिकवतानाच एस एस सी बोर्डातील अडचणी आहेत तुम्ही एक मोठा शिफ्ट एक बोर्डाचा शिफ्ट करताय आणि जेव्हा बोर्ड शिफ्ट होतं इतिहास हा बदलणार आहे भाषेमध्ये बदल होणार आहे कुठल्याही भाषेचा विरोध आमचं म्हणणे शंभर भाषा शिकायच्या शंभर शिका आमचं स्वागतच आहे पण लादू नका कुठलीही गोष्ट पालकांना ठरू पाल दे, दारे दे। दारे की आपल्या मुलांनी कुठली भाषा शिकावी त्याच्यात पालकांना वाटत असेल पाच भाषा शिकवा जरूर शिकवा तुमची मुलं आहे तुमचा अधिकार आहे काही येते डॉक्टर यांच्यावरती अलंकार पोलिस मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या प्रक्रिया सुरू आहे सांगितलं परंतु गुन्हा दाखल जवळपास झालेला आहे पुणे पोलिसांनी एक कॉल फोट दाखल पाहायला तर मी त्याचं मनापासून स्वागत करते कारण ज्या पद्धतीने सरकार काहीच कडत नव्हतं तेव्हा माझे सहकारी प्रशांत दादा जगताप यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे कारण का सरकार काही हालचालच करत नव्हतं काही लोक तर पार चिट पर्यंत पोहोचले होते हे अतिशय दुर्दैवी एका महाराष्ट्राच्या लेकीची हत्या झालेली ले। आहे आणि या हत्येला इतका हलक्याने आपण घ्यावं अहो ती कुणाची तरी लेख आहे ती कुणाची तरी बहीण आहे कुणाची तरी सून आहे ती नणंद आहे वहिनी आहे असं नाही हो चालत माणूस ना की राहिले का नाही या समाजामध्ये आणि या सरकार नाही बहीण प्रश्न आहे अजूनपर्यंत ते मिळत नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो आता याच उत्तर सकाळी या सरकार मधल्या एका वरिष्ठ मंत्र्यांनी दिलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यावर वेगळं मला काही बोलायची गरज वाटतं बद्दलचा मुद्दा आज राज्य और उद्धवजी ने जो दोनों तरफ से आज पहल हुई आहे उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ और आज सिर्फ एक कमी रहेगी आज बाला साहब और हमारी ताई जी दोनों अगर होते मीनाताई और बाला साहब आज होते तो दोनों को बहुत अच्छा लगता थैंक यू